निर्भीड कणखर कणखरवायचे लोकप्रिय लाईव्ह न्यूज चॅनल पंढरपूर लाईव्ह खंडागळे साहेबांनी दिलेला आहे मला आणि सगळ्या महाराष्ट्राला धक्का दिलेला आहे ही काय साधी गोष्ट नाही मी महाराष्ट्राचा नऊ वर्ष अर्थमंत्री होतो महाराष्ट्राची अर्थनीती केली दिल्लीमध्ये होतो वीज मंत्री होतो गृहमंत्री होतो पण मला आतापर्यंत कुणी थैली दिली नाही पण ही माझ्या आयुष्यातली गरिबांनी दिलेली ही थैली आहे कष्टकऱ्यांनी दिलेली थैली आहे ज्यांचा व्यवसाय हा आपल्या वाकापासून केसरने बनवणं त्याचा ताग तागापासून दोर बनवणं हा व्यवसाय असणार त्यांनी मातंग परिषद अतिशय जोमाने चालवलेली आहे आणि थोड्या दिवसामध्ये जी अशी अभूतपूर्व अशा प्रकारची ही सभा बोलवली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो पण खंडागळेजी मला अनेक लोकांनी पैसे पाठवलेले आहे तुम्ही मोठ्या दिलानी अंतकरणांनी आहे हा जो हे जो पैशाचा पुडका दिलेला आहे मातंग परिषद अडचणीत आहे मला माहिती आहे अडचणीत असताना देखील दुसरा अडचणीत आहे त्याला निवडणुकी करता म्हणून फंड देण्याची लागते म्हणजे म्हणून आहे हे सगळी थैली मी मातंग परिषदेच्या परिषदेला मी अर्पण करतोय आपण केलेल्या ह्या मी दाना बद्दल मी आपला आभारी आहे आपल्याला मी सगळी थैली अर्पण करतोय कृपया स्वीकार करा त्यांनी थैलीचा स्वीकार केला याबद्दल धन्यवाद माझी छाती बुडदच होती ते स्वीकारतील की नाही म्हणून पण मी आपला आभारी आज या पंढरपूर शहरामध्ये एक अभूतपूर्व अशा प्रकारची पदयात्रा निघाली मला वाटलं नव्हतं की हे पंढरपूर शहर हा माझा मतदारसंघ एवढ्या प्रेमाने काँग्रेसवर जे त्यांनी भरभरून आज प्रेम दिलेला आहे सोनिया गांधीच्या वतीनं राहुल गांधीच्या वतीनं मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो <laughs> जवळजवळ चार साडे चार पाच तास ही मिरवणूक चालली आणि त्यानंतर आता ही अपूर्व अशा प्रकारची सभा त्या सकाळच्या मिरवणुकीमध्ये देखील आपल्यापैकी बरेच साथीदार होते जास्त वेळ मी काय बोलणार नाही सविस्तर भाषण माझा दोन्ही आमदारानी केलेला आहे हे निवडणूक अतिशय महत्त्वाचे आहे तरी हा देशामध्ये दे आतापर्यंत आपण सर्व धर्म समभावाचे प्रतिनिधी म्हणून काम केलेला आहे मला या मतदार संघातून दोनदा जनरल सीट वर सर्वसाधारण सीट वर किला निवडून दिलेला आहे तुम्ही त्याची आठवण ही गोष्ट साधी नव्हती ज्या ज्या वेळेस मी पार्लमेंट मध्ये प्रश्न विचारायला उभारायचा किंवा एखाद्या गोष्टीवर टीका टिप्पणी करायचा त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते त्यांच्या आजूबाजूला बसणारे मंत्री आणि खासदार त्यांना अटल बिहारी सांगत होते जो शिंदे जी है ना वो दलित है, लेकिन जनरल सीट पे चिमची आता है, तु, तुमी है कॉलर टाईट माजी होत नव्हती तुम्ही मतदार आहेत तुमची कॉलर टाईट होती आणि या देशामध्ये संपूर्ण देशामध्ये ह्या मतदार संघाचं नाव होत एका दलिताला जनरल सीट वर निवडून माझी जात विचारली नाही जरूर अनुसूचित जातीच आहे तीच परिस्थिती दक्षिण सोलापूर मध्ये मुख्यमंत्री, मुख्यमंत्री असताना झाली दोनदा तिथेही जनरल सीट वर निवडून दिलं पण त्यांनी जात विचारली नाही भारतीय आमची कॉन्स्टिट्युशन आहे जी घटना आहे ती सेक्युलर आहे सर्व धर्म समभावाची आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळजवळ तीन वर्ष कॉन्स्टिट्युन असे मध्ये एक, -एक त्याच्या कलमाचा केस ती शेवटी त्यांनी सर्व धर्म समभाव आणि डेमोक्रेसी या गोष्टीचा त्या ठिकाणी उल्लेख केला जेणेकरून आपल्याला या देशामध्ये एवढा हा सगळा देश जिथं शीख आहे ख्रिश्चन आहे मुस्लिम आहे हिंदू आहे असे सगळे लोकांना एकत्रित घेऊन जाणार हा देश निर्माण करायचा आहे आणि तिथं जातीचा जातीचा धर्माचा कुणी असता कामा नये म्हणून त्यांनी ती घटना निर्माण केली आणि संपूर्ण जगाने त्याची वाहवा केली पण आज त्यांचेच नातू ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी सेक्युलर घटना केली सर्व धर्म समभावाकरता घटना केली त्यांनी जातीवादी संघटना जी आहे त्याच्याबरोबर त्यांनी त केलेला आहे त्याच्याबरोबर अलायन्स केलेला आहे आणि सगळ्यात गमतीची भाग म्हणजे त्या अलायन्समध्ये मध्ये सीपीएम सारखा जो कम्युनिस्ट पक्ष आहे जो दात धर्म देव देवता कोणी मानित नाही असा पक्ष त्या ठिकाणी जाऊन भिडलेला आहे मला आश्चर्य वाटत याच की तुमचं तत्वज्ञान कुठे गेलं ज्या कॉम्रेड डांगे आणि बी टी रणदिवेनी या देशामध्ये दे कम्युनिस्ट पक्ष वाढवला कॉम्रेड कृशे कॉम्रेड चौनला आहे तिकडं या दोघांनी मी निराळी भूमिका घेतली तेव्हा त्यातून सीपीआय सीपीआय सीपी पक्ष झाला आणि त्या कम्युनिस्ट पार्टी ऑफ आम्हाला साथ दिलेली आहे ठीक आहे माझा जरा आवाज आमच्या बरोबर आहे सगळे पक्षाची नावं त्यांनी आता घेतलेली आहे मी परत त्याचं रिपिटेशन करत नाही याचं आश्चर्य असं वाटत की एकीकडे धर्माच्या नावावर निवडणूक आहे दुसरीकडे जातीच्या नावावर आहे आणि तिसरीकडे भारतीय घटना सर्व धर्म समभावाचा सुशील कुमार शिंदे हा काँग्रेसचा उमेदवार म्हणून तिथून उभे आतापर्यंत ज्यांनी या लोकसभेच्या मतदारसंघाने त्यांनी पराभव केला नव्हता जनरल सीट वर देतील पण दुर्दैवानं दोन हजार चौदा साली माझा पराभव झाला त्याला कारणीभूती आमचं सरकार आहे की आपण जरा थोडीशी हिस्ट्री आठवायची की त्यावेळेस सोनिया गांधी आणि डॉक्टर मनमोहन सिंग आमच्यावर जेव्हा आरोप व्हायचे हा मंत्री भ्रष्ट आहे हा मंत्री लासखोर आहे तेव्हा सोनिया गांधीजी आणि डॉक्टर मनमोहन सिंग त्यांना राजीनामा द्यायला सांगायचे आणि कोर्टात जा म्हणून आता या गेल्या वर्षाचा इतिहास जर पाहिला जे जे आमचे मंत्री भ्रष्ट होते म्हणून म्हटलं ते सगळे निर्दोष सुटलेले आहेत पण याचाच फायदा दोन हजार चौदा ला या मोदीने घेतला आणि संपूर्ण देशामध्ये असं वातावरण टिकवलं कि काँग्रेस ही भ्रष्ट आहे पण आता काय परिस्थिती आहे राजस्थानचा मुख्यमंत्री वसुंधरा राजे काय होत छत्तीसगड चे मुख्यमंत्री सगळे हे पैसे खाऊन होते आम्ही सारखं सांगत होतो हे भ्रष्ट आहेत भ्रष्ट आहेत परंतु हे कधी काढलं नाही त्याला जस जा दोन दोन ला तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून पार्लमेंट मध्ये होतो खासदार म्हणून घडवून आणलेलं होतश लोकांची हत्या तिथं झालेली होती त्यावेळेस आम्ही सगळे शरद चंद्रजी पवार वगैरे आम्ही लोकसभेमध्ये होतो त्यावेळेस आम्ही तिथं एजिटेट करत होतो आणि सांगत होतो ह्या मुख्यमंत्र्यांनी दोनशे लोकांना ठार मारलेला आहे तर त्यांना सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे म्हणून आम्ही सांगत होतो तेच मोदी आज पंतप्रधान आणि त्यावेळेस मोदींना अटल बिहारी वाजपेयी सत्तेवर होते आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागे लागलेलो ला तो पार्लमेंट बंद होतो दोन दिवस तिसऱ्या दिवशी अटल बिहारी वाजपेयीने सांगितलं कि मुख्यमंत्री ने राज धर्म निभाना चाहिए या तो अर्थ ऐसा कि राज धर्म निभाना चाहिए कि उसने इस्तीफा देना चाहिए राजीनामा दे बाहर पड़ना पाए पर लाल कृष्ण आडवाणी तिथले खासदार होते प्रयत्न करते थे उनकी क्या गलती है गोधरा के इंसिडेंट्स में ऐसा उन्होंने कहा लाल भैया लाल कृष्ण अग्रवाल मोदींना वाचवलं आणि ते सत्तेवर लावले पण त्याच मोदींनी लाल कृष्ण अग्रवाल यांचा गळा कसा कापला और दिला नाही ही कशाची प्रवृत्ती आहे ही या देशामध्ये हिटलर सारखा हा देश कुकुमशाह बनण्याचं काम ते करत करू पाहत आहे आणि म्हणून ह्या देशामध्ये हिटलरशी आमचे मोदी साहेबांच्या हातामध्ये अशी सत्ता येऊ नये आणि म्हणून ह्या जे दोन असे प्रवाह आहेत निर्माण झालेले आहेत त्या दोन प्रवाहामध्ये मी एवढंच म्हणेन एकीकडे धर्मावर आधारित आपला उमेदवार आहे तर दुसरीकडे जातीवर आधारित आहे तर उद्याच्या सोळा तारखेला अठरा तारखेला आपल्याला जे मतदान करायचं आहे ते ना धर्मावर ना जातीवर पण आपण अपन, आपली जी घटना आहे त्या घटनेनी निर्माण केलेला एक मताचा जो अधिकार आहे त्याच प्रमाण आपल्या घटनेच्या माध्यमातून आपल्याला उमेदवार निवडायचा आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की उद्या तुम्ही अठरा तारखेला हाताच्या पंजावर बटन दाबून <प्राथ> <प्राथ> सुशील कुमार शिंदे नावाच्या उमेदवाराला दिल्लीला पाठवाल सोनिया गांधी आणि राहुलला सांगाल फिर एक बार हम सुशील कुमारे और वही वही से या ये काम करेगा सर्वधर्म धर्म समभाव का अशा तऱ्हेची एक ग्वाही तुम्ही द्याल अशा प्रकारची अपेक्षा करतो पुन्हा एकदा मी खंडाकडे ना त्यांच्या सर्व सहकार्याना मनापासून धन्यवाद देतो आणि मी रजा घेतो जय हिंद जय महाराज